शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या हवामानामध्ये कोरडेपणा आलेला आहे आणि पाऊस बऱ्यापैकी महाराष्ट्रात उघडतोय. पुढील पावसाचं वातावरण कधी तयार होईल आणि सध्या काय परिस्थिती आहे हवामानामध्ये या संदर्भातला हा अंदाज आहे. काल रात्री भारतामध्ये कुठे पावसाळी परिस्थिती अधिक होती असं आपण जर थोडं निरीक्षण केलं तर आपल्याला लक्षात येतं की या ठिकाणी एक पावसाळी परिस्थिती आहे आणि थोडा डब्ल्यू डीचा प्रभाव या भागात आहे. बाकी कुठली मोठी सिस्टम भारतामध्ये सक्रिय नव्हती. आपण महाराष्ट्रातला जर गेल्या आठवड्याचा तीस जुलैपर्यंतचा अंदाज बघितला तर आपल्याला असं लक्षात येतं आहे की खूप मोठं चित्र महाराष्ट्रामध्ये दुष्काळी निर्माण होणार होतं, ते आता बदललेलं आहे आणि दुष्काळाचं नावसुद्धा घ्यायची गरज राहिलेली नाही आहे. अशी चांगली परिस्थिती निर्माण झाली आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, परभणी, नांदेड आणि लातूर, धाराशिव जिल्ह्यामध्ये चांगल्यापैकी पावसाने गेल्या आठवड्यात हजेरी लावली होती. छत्रपती संभाजीनगरचंही त्यामध्ये नाव आहे. तर नाशिक, पुणे, सांगली, कोल्हापूर, बीड, जालना, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यातही समाधानकारक पाऊस झालेला आहे. साधारणपणे पावसाची तूट भरून निघालेली आहे ती पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, अहिल्यानगर, जा जळगाव, अकोला, वाशिम आणि अमरावतीला. महिन्या गेल्या आठवड्यामध्ये जी घट आहे ती सिंधुदुर्ग आणि नंदुरबार, धुळेमध्ये होती, मुंबईमध्ये होती. मात्र आपण पूर्ण मान्सून सीझनचा माप जर बघितला, कारण आता दोन महिने संपलेले आहेत, अर्धा मान्सून संपलेला आहे आणि आता आपल्याला बघायचा आहे तो पुढील अर्धा मान्सून. आताच जी पावसाची घट पहिल्या दोन महिन्यात राहिलेली आहे ती अहिल्यानगर, बीड, जालना, सोलापूर, लातूर आणि हिंगोलीमध्ये राहिलेली आहे. तर चांगला पाऊस कुठे झाला आहे तर पालघर, नाशिक, पुणे, कोल्हापूर, भंडारा आणि गडचिरोलीमध्ये चांगला पाऊस झाला आहे सरासरी एवढा. तर सरासरीच्या आजूबाजूला पाऊस झालेला आहे तो ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, परभणी, नांदेड, चंद्रपूर, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यात धाराशिवपर्यंत साधारण पाऊस झालेला आहे. म्हणजे इथे दुष्काळी परिस्थिती नक्कीच नाही आणि फार मोठी येलो कलरची घट मात्र आपल्याला आता सीझनमधून निघून गेलेली दिसते आहे. आता हा आठवडा मात्र कमी पावसाचा आहे, त्याचा किती परिणाम या हवामानावर होतो ते आपल्याला बघावं लागणार आहे. आज आहे एकतीस जुलै आणि केवळ कोकणामध्ये मान्सून सरी तर विदर्भात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे.
एक तारखेला महाराष्ट्रात पावसाची उघडीप आहे, केवळ कोकणात पावसाची शक्यता आहे. दोन तारखेला देखील केवळ कोकणात पावसाच्या हलक्या सरी आहेत. तीन तारखेला देखील केवळ कोकणात हलक्या सरी असतील. स्कायमेटच्या अंदाजानुसार थोडं पूर्व विदर्भ आणि कोकणात हलक्या पावसाला सुरुवात होईल चार तारखेला. पाच तारखेला हवामान बदल निश्चित आहे. दक्षिण भारतातून दक्षिण अरबी समुद्र, दक्षिण बंगालच्या उपसागरातून वातावरण बदलेल आणि थोडं कोकणात आणि पूर्व विदर्भात हलक्या सरी होतील. सहा तारखेला देखील हवामान बदलतंय. दक्षिण भारतात पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज कायम आहे. सात तारखेचा हवामान अंदाज देखील कायम आहे. दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या पावसाला सुरुवात होऊ शकते. दक्षिणी राज्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं. स्कायमेटच्या अंदाजानुसार आठ तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून जोरदार पावसाला सुरुवात होऊ शकते. नऊ तारखेला महाराष्ट्राच्या खास करून दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा बहुतांश भाग, विदर्भात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याचे संकेत आहेत. दहा तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. हे वातावरण स्कायमेटनुसार सर्वदूर महाराष्ट्रामध्ये अकरा तारखेला पोहोचेल. बारा तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दाखवला जातोय स्कायमेटकडून. तेरा तारखेलाही महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज आहे. चौदा तारखेला पूर्व भारताकडून पावसाचं वातावरण अतिशय चांगलं होणार आहे. बंगालच्या उपसागरात वातावरण बदलतंय. बंगालच्या उपसागरातून नवीन नवीन सिस्टम तयार व्हायला सुरुवात होईल आणि महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण चौदा तारखेपासून वाढेल. मुसळधार पाऊस आपल्याला कोकणात होताना दिसणार आहे. आज एकतीस तारखेला विदर्भ, मराठवाड्याच्या काही तुरळक भागात आणि कोकणात हलक्या पावसाची शक्यता आहे जी एफ एस मॉडेलनुसार. एक तारखेपासून मात्र पावसाचा खंड सुरू होतोय. दक्षिण कोकणात हलका पाऊस असेल. ही उघडीप जवळपास आठ तारखेपर्यंत राहील असं जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. मात्र जी एफ एस मॉडेलने देखील दक्षिण भारतातील पाऊस मान्य केला असून दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात पावसाला सुरुवात नऊ तारखेला होईल असा अंदाज जी एफ एसने दिला आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने आजपासून पावसाची उघडीप दाखवली आहे. केवळ हलक्या पावसाच्या मान मान्सून सरी कोकणात बरसतील असा अंदाज आहे. एक तारखेपासून तर जवळपास सात तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा खंड असणार आहे. नऊ तारखेला महाराष्ट्रात पावसाचं वातावरण सुरू होणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दहा तारखेलाही दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र पावसाचं वातावरण सुरू होईल. अकरा तारखेलाही दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस आहे. बारा तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज. तेरालाही दक्षिण मराठवाडा, विदर्भात, कोकणात पावसाचा अंदाज हलक्या स्वरूपामध्ये. चौदा तारखेपासून बंगालच्या उपसागरात मोठं पावसाळी वातावरणाचे संकेत. दक्षिण भारत, पूर्व भारतात मोठ्या पावसाला सुरुवात होईल आणि महाराष्ट्रातील वातावरण बदलायला अतिशय अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. सात तारखेपर्यंत महाराष्ट्रात या मॉडेलने खंड दाखवला आहे. कोकणात केवळ पाऊस असेल. मात्र सात आठ ते चौदा या पुढील आठवड्यात मात्र महाराष्ट्रात पाऊस असणार आहे आणि पावसाचा जोर हा कोकणासहित दक्षिणेकडून म्हणजेच कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, भंडारा, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यात असणारे. जवळपास बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, ज जालना आणि छत्रपती संभाजीनगर या भागात सुद्धा पाऊस होणार आहे त्या आठवड्यामध्ये. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, उत्तर महाराष्ट्रातील आणि नाशिकच्याही बऱ्याच पट्ट्यात पाऊस होणार आहे. याचा अर्थ चांगले संकेत आहेत. आज एकतीस जुलै, आजपासून पावसाची उघडीप सुरू होते. थोडंफार गोंदिया जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा कोकणात पावसाच्या हलक्या सरी असू शकतात. महाराष्ट्रात ढगाळ वातावरण असलं तरी एक तारखेपासून पाऊस उघडणार आहे, खंड सुरू होईल. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार हा खंड जवळपास आठ तारखेपर्यंत असणार आहे. महाराष्ट्रात खंडानंतर पहिला पाऊस चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागामध्ये नऊ तारखेला सकाळी असणार आहे. नऊ तारखेला जोरदार पाऊस अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुरू होईल. नऊ तारखेलाच पाऊस रात्रपाळी करेल, त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा पूर्व, पुणे पूर्व आणि कोल्हापूरमध्ये जोरदार पाऊस असणार आहे. दहा तारखेला पालघर, मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, नाशिक पश्चिमला पाऊस वाढेल. दहा तारखेला रात्री थोडं सोलापूरच्या, सांगली, कोल्हापूरच्या भागात पावसाचा प्रभाव असेल. जोरदार पावसाला सुरुवात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये अकरा तारखेला होईल.
अकरा तारखेलाच उत्तर महाराष्ट्रात जळगाव, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारामध्ये, नाशिकमध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे उशिरा रात्री अकरा तारखेला. बारा तारखेपासून महाराष्ट्रात अतिशय चांगलं वातावरण. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यात जोरदार पाऊस होणार आहे बारा तारखेला. बारा तारखेलाच रात्री उशिरा पावसाचा जोर राहणार आहे तो जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड पूर्व, लातूर, धाराशिव, सोलापूर, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यात जोर राहणार आहे पावसाचा. तेरा तारखेला सकाळीच अतिशय चांगलं पावसाळी वातावरण पूर्ण विदर्भामध्ये राहणार आहे. तेरा तारखेला तसं पावसाळी वातावरण थोडं कमी आहे, परंतु पूर्व विदर्भाच्या काही भागात पाऊस असेल. चौदा तारखेला घाटमाथ्यावर पावसाचा जोर असेल, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर असणार आहे आणि एकूणच बंगालच्या उपसागरात अतिशय वातावरण बदलणार आहे पंधरा चौदा पंधरा नंतर आणि त्यामुळे मोठे पाऊस आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळू शकतात. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.